स्वामी म्हणजे बघा अंतर्यामी. प्रत्येक गावोगावी आज स्वामीचे मठ झाले आहेत बघा, कारण प्रत्येक भक्ताच्या संकटाला स्वामी धावून जातात. एकदा काय झालं बघा, मंगळवेढ्यात एक ब्राह्मण होता. मंगळवेढ्यात एक ब्राह्मण राहत होता. त्याचे छोटेसे घर होते, छोटासा संसार होता. त्याला मुलं बाळ काही नव्हती बघा. आणि त्याच्या गोठ्यात एक गाय होती आणि ती गाय एवढी गुणी होती, पण ती दूध देत नव्हती, ती गाभण राहत नव्हती बघा. आणि तरी सुद्धा तो शेतकरी तिच्यावर नाराज नव्हता. रोज शेतात शेती करून तिच्यासाठी काही ना काहीतरी चारा आणून घालत राहायचा आणि गायीवर एवढा लक्ष देत होता. एकदा काय झालं बघा, त्या ब्राह्मणाची दया स्वामींना आली आणि स्वामींनी असं ठरवलं की त्या ब्राह्मणाच्या घरी जायचं, ब्राह्मणाच्या घरी जायचं. आणि स्वामी गेले, स्वामींना बघितल्यावर ब्राह्मण आणि त्याची बायको दोघे पण आश्चर्यचकित झाले. आणि स्वामी आपल्या घरी, प्रत्यक्ष स्वामी आपल्या घरी आले म्हणून त्यांची सुद्धा धांदल झाली बघा. तरी सुद्धा त्याने आपल्या परीने स्वामींना नमस्कार केला आणि स्वामींनी काय सांगितलं, मी आज तुझ्याकडे भोजन घेणार. तेव्हा त्या शेतकऱ्याने सांगितलं, महाराज सांगा, तुम्ही काय सांगाल ते भोजन मी देईन, मी आत्ता जाऊन घेऊन येतो. नाही नाही, मला तुझ्या गाईचं दूध पाहिजे, मला गाईचं दूध पाहिजे. तेव्हा तो बोलला, ठीक आहे, मी जाऊन बाजारातून घेऊन येतो. नाही, बाजारातलं नाही पाहिजे, मला तुझ्या गाईचं दूध पाहिजे. तेव्हा त्या शेतकऱ्याने सांगितलं, नाराज होऊन सांगितलं की स्वामी माझी गाय दूध देत नाही म्हणून. आणि त्याचे ते शब्द ऐकून स्वामींना सुद्धा खूप वाईट वाटलं. आणि स्वामी बोलले, चल बघू कशी नाही देते. आणि स्वामी त्या गोट्यात गेली आणि गाईच्या पाठीवर हात ठेवला आणि गाईला सांगितलं, काय ग, तो एवढं तुझ्यासाठी करतोय आणि दूध का नाही देत त्याला, दे बघू दूध. हात ठेवल्याबरोबर स्वामीने सांगितलं, बघ दूध काढून. आणि दूध काढायला सुरुवात केल्याबरोबर गायीने दूध द्यायला सुरुवात केली बघा. हा स्वामींचा चमत्कार आहे. म्हणून आज जिकडे तिकडे स्वामींचे मठ आहेत बघा, प्रत्येक भक्तासाठी स्वामी धावत आहेत. आणि आता स्वामींसाठी मी एक गजर घेणार आहेत याच विषयावर आधारित. बघा, हे वर्ष संपलं की आम्ही गजानन दळवींची नेहमीच आठवण काढतो आणि कधी एकदा स्वामींचा प्रकट दिन येतो असं आम्हाला होतं, कारण स्वामींच्या दर्शनाला यायला आम्ही सगळे आतुरलेले असतो, आम्ही वाट बघत असतो तो कधी दिवस असतो. असा ते गजर आहे बघा. मला जायचं हाय, तुम्ही येताय का? मला जायचं हाय तुम्ही येताय का माझ्या स्वामींना भेटायला? तुम्ही येताय का माझ्या स्वामींना भेटायला? तुम्ही येताय का? कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. स्वामी नाम सुखात जपूया. जायचं हाय तुम्ही येताय का? कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. स्वामी नाम मुखात जपूया. मला जायचं हाय, जायचं हाय. हे अक्कलकोट स्वामी आमची माऊली, संकट काळी देई सुखाची सावली. अक्कलकोट स्वामी आमची माऊली, संकट काळी देई सुखाची सावली. हा
अक्कलकोट स्वामी आमची माऊली,
माऊली
संकट काळी देई सुखाची सावली.
हो.
अक्कलकोट स्वामी आमची माऊली, संकट काळी देई सुखाची सावली.
कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. स्वामी नाम मुखात जपूया. जायचं हाय येता हे चला. स्वामींच्या कृपेने होती सर्व विधी पार, स्वामीच आहेत आमच्या कृपेचा आधार.
स्वामीच्या कृपेने होती सर्व विधी पार. स्वामीच आहेत आमच्या कृपेचा आधार.
स्वामीच्या कृपेने होती
सर्व विधी पार.
स्वामीच आहे आमच्या कृपेचा आधार.
हो
स्वामीच्या कृपेने होती सर्व विधी पार.
विधी पार.
स्वामीच आहे आमच्या कृपेचा आधार.
कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. स्वामी नाम मुखात जपूया,
मला जायचं
जायचं हाय चला.
तुम्ही येताय का? मला स्वामींना भेटायला तुम्ही येताय का? मला जायचं तुम्ही येताय का?
मंत्र ठेवा त्यांचा तुमच्या गाठीशी, भिवू नको मी आहे तुमच्या पाठीशी. मंत्र ठेवा त्यांचा तुमच्या गाठीशी, भिवू नको मी आहे तुमच्या पाठीशी. हा
मंत्र ठेवा त्यांचा तुमच्या गाठीशी, भिवू नको मी आहे तुमच्या पाठीशी.
गाठीशी स्वामी बोल.
मंत्र ठेवा त्यांचा तुमच्या गाठीशी, भिवू नको मी आहे तुमच्या पाठीशी.
कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो. स्वामी नाम मुखात जपूया,
मला जायचं
जायचं
तुम्ही येताय का?
चला
मला स्वामींना भेटायला तुम्ही येताय का? मला जायचं
जायचं हाय.
तुम्ही येताय का?
साजरा होतो आज प्रकट दिन, दर्शनास आलो मी लीन होऊन. साजरा होतो आज स्वामींचा प्रकट दिन, दर्शनास आलो मी लीन होऊन.
साजरा होतो आज स्वामींचा प्रकट दिन,
प्रकट
दर्शनास आलो लीन होऊन. साजरा होतो आज स्वामींचा प्रकट दिन. दर्शनास आलो लीन होऊन.
गाई अजित स्वामी गुणगान, स्वामी चरणी लीन होऊन. गाई अजित स्वामी गुणगान, स्वामी चरणी नतमस्तक होऊन. आलो मी भजन गाया, मला जायचं हाय, मला जायचं हाय. तुम्ही येताय काय माझ्या स्वामींना भेटायला? तुम्ही येताय काय? मला जायचं हाय. हे कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो.
कांटी मठात जाऊ चला हो, स्वामींचं दर्शन घेऊ चला हो.
स्वामी नाम मुखात जपूया, मला जायचं हाय. चला.